उजनी आणि वीर धरणातून सोडण्यात आलेल्या पाण्याच्या विसर्गामुळे सध्या पंढरपूरमध्ये भीमा नदी ही एक लाख नव्वद हजार क्युसेक्सने वाहतीये. इतक्या मोठ्या प्रमाणात आलेल्या पाण्याच्या विसर्गामुळे सध्या नदीचं पाणी हे पात्राबाहेर येऊन पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. पंढरपूर शहरातील व्यासनारायण झोपडपट्टी तसेच अंबाबाई झोपडपट्टी परिसरामधील काही घरांमध्ये या पुराचं पाणी देखील गेल्या दोन दिवसांपासून शिरलेलं आहे. त्यातच काल भीमा नदीला आलेल्या पुरामुळे पंढरपूर जवळ असलेला गोपाळपूर पूल हा पाण्याखाली गेलाय. हा पूल पाण्याखाली गेल्याने कर्नाटककडे जाणारी वाहतूक सध्या दुसरीकडून वळवावी लागतीये. सध्या गोपाळपूरमधील पुलावर तीन ते चार फूट पाण्याची पातळी आहे आणि गोपाळ कृष्णाच्या मंदिरासमोरील संत जनाबाईंचा संसार या मंदिरात देखील आता या भीमा नदीच्या पुराचं पाणी शिरलेलं आहे. प्रशासनाकडून काल रात्रीपासून या पुलावरून वाहतूक देखील बंद करण्यात आली आहे.